जय ज्योती, जय क्रांती, जय शिवराय, जय भीम, जय अण्णाभाऊ. उद्या 14 तारखेच्या निमित्तानं या ठिकाणी महाराष्ट्र बंद ठेवायचं आव्हान या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. परंतु मी माझ्या ओबीसी बांधवांना, बहुजन बांधवांना या ठिकाणी विनम्र असं आव्हान करतो, भावांनो, उद्याच्या बंदमध्ये आपल्याला सहभागी व्हायचं नाही. आपल्याला उद्याच्या बंदला कोणाचा विरोध पण आपल्याला करायचा नाही, परंतु त्या बंदमध्ये सहभागी न व्हायचं कारण पण आम्हाला या ठिकाणी बोलणं आणि सांगणं गरजेचं आहे. ज्या काय मागण्यांसाठी या ठिकाणी जरांगे साहेब त्या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत, सगळे सोयरे यांना सुद्धा कुणबी प्रमाणपत्र भेटले पाहिजेत, सरसकट कुणबी प्रमाणपत्र त्या ठिकाणी मिळाले पाहिजेत, असा GR पण त्यांनी घेतला, अहवाल पण घेतला आणि आज 2 दिवसापासून आज तिसरा दिवस आहे, त्यांचं उपोषण चालू आहे. ते त्यांच्या हक्क अधिकारासाठी लढत आहेत, आपण त्या त्या संदर्भामध्ये आपल्याला काय बोलायचं नाहीये, परंतु त्यांच्या हक्क अधिकारासाठी बोलत असताना आमच्या ओबीसी समाजावरती, बहुजन समाजावरती प्रचंड घाला घालायचं काम या सगळ्या आंदोलनाच्या माध्यमातून या ठिकाणी होताना दिसत आहे. 54 लाख कुणबी प्रमाणपत्र घेऊन ते ऑलरेडी ओबीसी मध्ये आलेले आहेत. 54 गुणिले 6 केलं तर 3 कोटीच्या पुढचे प्रमाणपत्र ऑलरेडी निघणार आहे. ज्या मागणीसाठी जरांगे पाटील त्या ठिकाणी बसलेले आहेत, सगळे सोयऱ्यांना सुद्धा कुणबी प्रमाणपत्र भेटले पाहिजेत, हा त्यांचा आग्रह आहे. कदाचित ते त्यांच्या न्याय हक्का अधिकारासाठी बसलेले असतील, आम्हाला त्या संदर्भामध्ये बोलायचं नाही. पण EWSचं आरक्षण 10% त्या ठिकाणी घेतलं, 3 कोटी कुणबी प्रमाणपत्र या ठिकाणी तुम्ही घेणार आहात. तिसऱ्या बाजूला ग्रामपंचायत पासून ते दिल्लीच्या तख्तापर्यंत मंत्री, खासदार वगैरे सगळे तुमचे आहेत. तुम्ही उद्याच्या 14ला आंदोलन करत आहात, परंतु आमचा ओबीसी समाज किंवा आमचा बहुजन समाज त्या ओबीसी त्या ज्या काय तुमचं उद्याचं जे काय बंद आहे त्या बंदमध्ये माझा ओबीसी समाज सहभागी होणार नाही किंवा माझा बहुजन समाज होणार नाही, हे आपल्याला मी या ठिकाणी सांगू इच्छितो. मी माझ्या ओबीसी बांधवांना, ओबीसी समाजाला, मी माझ्या बहुजन समाजाला दादांना अंतःकरणापासून आपल्याला विनंती करतो, उद्याच्या तुम्ही बंदमध्ये कसल्याही परिस्थितीमध्ये सहभागी व्हायचं नाही. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानामध्ये तो हक्काधिकार आम्हाला दिलेला आहे. आम्ही काय ठरवायचं, काय करायचं, कसं राहायचं, काय करायचं, सगळ्या गोष्टी आम्हाला बाबासाहेबांच्या संविधानाने दिलेल्या आहेत. आणि म्हणून उद्याच्याच बंदमध्ये आम्ही सहभागी होणार नाही असा निर्णय आपल्याला घ्यावा लागणार आहे. कारण उद्याच्या बंदमध्ये जर आम्ही सहभागी झालो, उद्याच्या बंदमध्ये जर आमचा बहुजन समाज पूर्ण सहभागी झाला, तर उद्या TV चॅनलवाले, मीडियावाले हे बातमी करणार आहेत की आमचे मराठा समाजाच्या ज्या काय मागण्या होत्या किंवा सगळ्या सोयऱ्यांना त्या ठिकाणी कुणबी प्रमाणपत्र भेटलं पाहिजे, ही जी काय मागणी आहे त्या मागणीला पूर्णतः ओबीसी समाजाचा, बहुजन समाजाचा प्रचंड असा पाठिंबा आहे. म्हणून तर ह्या बंदमध्ये हा ओबीसी समाज, हा बहुजन समाज पूर्ण ताकदीने त्या ठिकाणी उतरलेला आहे. आणि म्हणून भावांनो, उद्याच्या बंदमध्ये आपण सहभागी होता कामा नये याची दक्षता आपल्याला घ्यावी लागणार आहे. खरं तर आपलं राजकीय आरक्षण पूर्ण संपलंय. सामाजिक क्षेत्रामध्ये ज्या ताकदीने आपण पाहिजे त्या ताकदीने सामाजिक क्षेत्रामध्ये नाहीत. आमचं शैक्षणिक आरक्षणामध्ये आमची मुलं जे काय IAS अधिकारी, IPS अधिकारी वगैरे जे काय पदावर जात होते ते पूर्णपणे थांबवण्यात आलेलं आहे. आणि म्हणून या सगळ्या गोष्टीचा विचार करता आम्हाला उद्याच्या बंदमध्ये कसल्याही परिस्थितीमध्ये सहभागी व्हायचं नाही, हा निर्णय, ठाम निर्णय आम्हाला घ्यावा लागणार आहे आणि ती भूमिका आम्हाला घेणं गरजेचं आहे. आमच्या ओबीसी समाजामधले जर काही नेते असतील, काय पुढारी असतील, बहुजनातले काही नेते असतील, पुढारी असतील, जे आंदोलनाच्या टायमिंगला एक भूमिका घेतात आणि इतर टायमिंगला वेगळी भूमिका घेतात, दुटप्पी भूमिका घेतात, अशा माझ्या ओबीसी पुढाऱ्यांना पण सांगणे, भावांनो, अशी भूमिका घेऊ नका. हा बहुजन समाज, हा ओबीसी समाज तुमच्याकडे अशा अपेक्षेने बघत असतो आणि तुमची मागची पण भूमिका विचित्र आणि वेगळी आहे आणि आताही तीच भूमिका तुम्ही घेऊन चाललात तर काही साध्य होणार नाही. आणि म्हणून या सगळ्या गोष्टीचा विचार करता ओबीसी बांधवांनी सुद्धा एक पक्क लक्षात घ्या की आपल्या ओबीसी समाजामधला गोरगरीब कार्यकर्ता असला तरी चालेल, तो अत्यंत गरीब असला तरी चालेल, हलक्याच्या परिस्थितीतला असला तरी चालेल, परंतु ओबीसीच्या हक्क अधिकारासाठी, न्याय भूमिकेसाठी जो स्वतःची भूमिका क्लिअर मांडत असेल, स्वतःवरती गुन्हे दाखल करून घेत असेल, स्वतःचं आयुष्य बरबाद करून घ्यायला तयार असेल, स्वतःचं आयुष्य पणाला लावायची भूमिका घेत असेल आणि त्याचं इथून मागचं कॅरेक्टर जर त्या लेवलचं असेल तर तो कसाही असू द्या, कुठल्याही परिस्थितीमधला असू द्या, तो माळी, साळी, तेली, कोळी, 18 पगड जाती, न्हावी समाजातला असू, कुठलाही असू द्या, तो जर पूर्ण ताकदीने उतरणार असेल तर त्या ओबीसी नेत्याच्या पाठीमागे, त्या बहुजन नेत्याच्या पाठीमागे ओबीसीने सुद्धा उभा राहिलं पाहिजे. ही भूमिका खऱ्या अर्थाने घेतली पाहिजे. आणि फक्त व्हॉट्सअप, चॅटिंग, फेसबुक यावरती अवलंबून न राहता ही लढाई आपल्याला जमिनीवरती लढावं लागणार आहे. ही लढाई आपल्याला पूर्ण ताकदीने लढावं लागणार आहे. याची दक्षता खऱ्या अर्थानं आपण घेणं गरजेचं आहे. माणसं ओळखायला शिका, नेते ओळखायला शिका आणि ह्या गोष्टी जोपर्यंत आम्हाला कळणार नाही तोपर्यंत काही साध्य होणार नाही. आणि म्हणून उद्याची जी तारीख आहे 14 तारीख आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. 14 तारखेच्या ह्या बंदमध्ये कुठलाही ओबीसी समाज त्या ठिकाणी बंदमध्ये सामील होणार नाही, बहुजन समाज सामील होणार नाही, याची दक्षता घ्या. आणि अंतःकरणापासून परत एकदा सांगतो, लढाई खूप मोठी आहे. ही लढाई आपल्याला जमिनीवरती उतरून लढावं लागणार आहे.